तुम्ही एवढ्यात अजितदादांना पाहिलंय का? काय बदल जाणवतोय हो? जाणवतोय ना? गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. राष्ट्रवादीची एकंदर स्टॅटर्जी पाहता हेच गाणं डोक्यातून ओठांवर येत आहे. होय, अजितदादा आता गुलाबी झालेत. स्टेजचा बॅकग्राऊंड, बॅनर्स, जाहिराती एवढंच कशाला, अगदी राष्ट्रवादीच्या सोशल मीडिया अकाउंटवरही सगळीकडे गुलाबी छटा पाहायला मिळत आहेत. हा नेमकं बदल का आणि कशासाठी, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. अजितदादांनी पावसाळी अधिवेशनात महिलांना खुश करण्याचा जोरदार प्रयत्न केला. देशाच्या लोकसंख्येचा विचार केला तर देशात सत्तेचाळीस कोटी महिला आणि एकोणपन्नास कोटी पुरुष मतदार आहेत. महाराष्ट्राचा विचार केला तर लोकसभेला सुमारे सव्वा नऊ कोटी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. त्यात सुमारे अठ्ठेचाळीस टक्के महिला मतदार होत्या. म्हणजेच लोकसभेला सुमारे साडेचार कोटी महिलांनी मतदान केलंय. पुण्यात सर्वात जास्त म्हणजे सुमारे त्र्याऐंशी लाख मतदार आहेत. त्यापैकी एकोणपन्नास टक्के महिला मतदार आहेत. शिवाय महाराष्ट्राचा विचार केला तर नंदुरबार, गोंदिया, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यात पुरुष मतदारांपेक्षा महिला मतदारांची संख्या जास्त आहे. ही सगळी आकडेवारी पाहिली तर दादांनी गुलाबी रंगाची छटा का निवडली या प्रश्नाचं उत्तर सहज मिळेल. आम्ही अगोदर सांगितल्याप्रमाणे लोकसभेला सुमारे साडेचार कोटी महिला मतदारांनी मतदान केलंय. आता या विधानसभेला हा आकडा नक्कीच वाढेल. मग हेच गठ्ठा मतदान आपल्याकडे वळवायचं असेल तर त्यासाठी स्पेशल स्ट्रॅटर्जी बनवायला नको, तर तेच झालंय. अजितदादांनी अधिवेशनातही महिलांना झुकतं माप दिल्याचं दिसलंय. लाडकी बहीण योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण, महिलांसाठी विशेष योजना या सगळ्यांचा भडीमार करण्यात आलाय. ajit pawar गटाने गेल्या काही दिवसांपासून आपल्या पक्षाच्या प्रसिद्धीचं काम नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्स या कंपनीला दिलाय. याच कंपनीने हा गुलाबी थीम वापरायला सांगितल्याच्या चर्चा आहेत. शिवाय काही दिवसांपूर्वी अजितदादा गटाच्या सर्व आमदारांनी मुंबईत सिद्धिविनायकाचे गोळ्यामोळ्याने दर्शन घेतलं. ही आयडियाही याच डिझाईन बॉक्स कंपनीची होती. सॉफ्ट हिंदुत्वाकडे राष्ट्रवादीला घेऊन जाण्याचा कदाचित हा प्रयत्न होता. त्यामुळेच अजितदादांच्या जाहिराती, सभांचे stage, banners, social media account हे गुलाबी दिसू लागलेत. यापूर्वी अजितदादांच्या अंगातील जॅकेट्स हे काळ्या किंवा राखाडी कलर्सचे दिसायचे. आता बारामतीची सभा आणि त्यानंतर अजितदादांच्या अंगात फक्त गुलाबी जॅकेट्स दिसू लागलेत. दादांनी तर चक्क बारा गुलाबी जॅकेट्स खास शिवून घेतल्याचंही समजतंय. पांढरा कुर्ता आणि गुलाबी जॅकेट्स हा दादांचा ड्रेस कोड झालाय. राष्ट्रवादीचे घड्याळही गुलाबी झालाय. राष्ट्रवादीच्या सभेत सरकारच्या सगळ्या योजनांचं कटआउट्स गुलाबी झालाय. या सगळ्यांमागे फक्त महिला मतदारांना आकर्षित करणं हा एकच फंडा सध्या तरी दिसतोय. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत पाहत राहा Oneindia Marathi.